श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांना तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांसाठीच अगदी आनंदाचा, छान सुखाचा जावो हीच प्रार्थना मी स्वामींच्या चरणी करते आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला मी सुरुवात करते. माता महालक्ष्मीला संपत्तीची देवी मानली जाते. आपण सर्वांनाच ठाऊक आहे, ज्या व्यक्तीवरती माता महालक्ष्मीची कृपा होते त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्य संपत्ती कधीही ह्यासाठी तुटवडा होत नाही. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कधीही पैशाची कमतरता येत नाही. परंतु बरेच वेळा आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असे होते की आपल्या घरामध्ये पुष्कळ असे पैसे येतात, परंतु ते पैसे जे आलेले असतात ते आपल्या घरामध्ये टिकून राहत नाहीत. आलेला पैसा हा आपल्या घरातून कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घरातून निघून जातो. आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न आहे, परंतु ती आपल्याकडे स्थिर राहत नाही. त्याचप्रमाणे आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करतो आणि आपल्या ह्या कष्टाला, आपल्या मेहनतीला योग्य असा मोबदला मिळत नाही. तसेच आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. सतत काही ना काहीतरी अडीअडचण, संकट आपल्या घरावर येत असतात आणि पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. त्याचप्रमाणे आपल्यावर जर एखादे कर्ज असेल आणि त्या कर्जातून आपल्याला मुक्त होण्यासाठी, आपल्या घरामध्ये आलेला पैसा, आपण कमवलेला पैसा हा नेहमी टिकून राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये नेहमी पैसा टिकून राहण्यासाठी आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. उपाय म्हणजे काय, तर आपल्याला एक नारळाचा प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण जर सर्वांनी केला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहणार आहे. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जे पैसे आहेत ते स्थिर होतील. आपल्या घरातील पैशाला पैसा हा नक्कीच जोडत राहणार आहे, विनाकारण तो वाया खर्च जाणार नाही. आता हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे हे तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे, परंतु जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन आहात तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. बघा, आपण खूप मेहनत करून पैसे घरामध्ये घेऊन येतो आणि हा पैसा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे, मग तो कारण आजारपण असू दे किंवा मग आपल्याला कुठली वस्तू खरेदी करायची आहे किंवा कोणतं संकट आलेलं आहे, म्हणजे कोणत्याही कारणामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही. याचे सर्वात मुख्य कारण हे आपल्या घराला लागलेले वास्तुदोष असते. जर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर आपल्या घरामध्ये कधीही पैसा हा टिकून राहणार नाही. आपल्या घरातून हा वास्तुदोष आपल्याला घालवायचा आहे, त्याच्यामुळे हा नारळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय आपण कधी करायचा, तर मंगळवारी किंवा मग शुक्रवारी आपण हा उपाय करू शकतो. उपाय करताना आपल्याला घराला सुताक विटा नसावे. त्याचबरोबर आपण जर हा उपाय करत असू आणि आपल्या घरातील ज्या स्त्रिया आहेत त्यांना जर मासिक धर्म असेल तर त्या वेळेमध्ये आपण हा उपाय करायचा नाही. आपल्या घरातील स्त्रियांचा मासिक धर्म हा पूर्ण झाल्यानंतर आपण हा उपाय मंगळवारी किंवा शुक्रवार असा वार धरून करायचा आहे. आता मंगळवार आणि शुक्रवार हे माता महालक्ष्मीचे वार आहेत आणि आपल्याला हा नारळाचा उपाय करायचा आहे. तो आपल्याला माता महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता महालक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी करायचा आहे. म्हणून सुतक, विटाळ आणि मासिक धर्म आपल्याला नक्कीच हे पाळायचे आहे. आता हा उपाय करण्यासाठी नारळ हा आपल्याला बाजारातून विकतच आणायचा आहे. घरामध्ये आपला जर नारळ असेल, आपल्याला कोणी ओटीमध्ये वगैरे दिला असेल किंवा इतर कोणत्याही समारंभामध्ये आपल्याला जर नारळ दिला असेल तर तो नारळ आपल्याला वापरायचा नाही. त्याचबरोबर आपण आपल्या देवघरामध्ये पूजेसाठी नारळ वापरलेला आहे आणि तो नारळ तसा शिल्लक राही राहिलेला आहे म्हणून तो वापर करायचा नाही. आपल्याला ह्या ठिकाणी नवीन नारळ विकतच घेऊन यायचा आहे.
नारळ हा केसरी असावा, त्याच
बरोबर पाण्याने भरलेला नारळ असावा. हा उपाय करण्यासाठी मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी हा उपाय करायचा आहे. उपाय करताना आपल्या देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे. निरंजन आपल्याला आवर्जून लावून घ्यायची आहे, कारण कोणतीही देवपूजा, कोणतीही सेवा, उपाय आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीनेच करायची असते. अग्निदेवतेच्या साक्षीने जी सेवा उपाय घडतात ती पूर्ण शंभर टक्के त्याचे फलश्रुती आपल्याला नक्की मिळत असते. म्हणून सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवघरासमोर आपल्याला आसन घालून बसायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा आपण जो नारळ विकत आणलेला आहे त्या नारळावरती आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहेत, वाहायच्या आहेत आणि त्याची शेंडी ही देवाकडे येईल अशा प्रकारे आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला कुंकू जे आपण देवघरामध्ये वापरतो त्या कुंकवाने त्या कुंकवामध्ये आपल्याला गुलाब पाणी मिक्स करायचे आहे आणि त्याचे स्वस्तिक, त्या कुंकवाचे स्वस्तिक आपल्याला या नारळावर काढायचे आहे. कुंकवाने आपण स्वस्तिक काढून झाल्यानंतर नारळ आपण आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे श्री सुक्ताची सेवा करायची आहे. आपल्याला एक वेळा श्री सुक्ताचं पठण करायचे आहे आणि त्याची फलश्रुती आपल्याला नक्कीच म्हणायची आहे. असा सेवा, अशी उपाय आपल्याला सलग एकवीस दिवस करायचा आहे. हाच नारळ आपण आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे. दररोज नित्यसेवेमध्ये, देवपूजेमध्ये आपण हळद कुंकू त्याला अर्पण करायचे आहे आणि प्रत्येक दिवशी म्हणजे एकवीस दिवस कंटिन्यू हा उपाय सेवा करायची आहे. एकवीस दिवस आपल्याला ह्या नारळ हातामध्ये घेऊन श्री सुक्तमचे पठण करायचे आहे. एक वेळेस फलश्रुती म्हणायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, आर्थिक अडचणी भरपूर येतात आहेत, खूप कर्ज झालेलं आहे. आपलं जे सर्व काही जे इच्छा आहे ती मनामध्ये माता महालक्ष्मीला बोलायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला माता महालक्ष्मीला, गणपती बाप्पाला आपल्याला विनवणी करायचं आहे की ह्याच्यातून माझी लवकरात लवकर मुक्तता होऊ दे, सुटका होऊ दे. अशा प्रकारे सलग एकवीस दिवस हा उपाय सेवा आपल्याला करायची आहे. आता ज्या वेळेस आपले एकवीस दिवस पूर्ण होणार आहेत त्याच्यानंतर म्हणजे बावीसाव्या दिवशी आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचा आहे. ह्या नारळावरती त्याला अगरबत्ती दाखवायची आहे आणि तो नारळ उचलायचा आहे आणि आपल्या ठिकाण म्हणजे आसपास कुठे वाहते पाणी असेल त्या ठिकाणी तो नारळ आपल्याला प्रवाहित करून द्यायचा आहे. आणि नारळ प्रवाहित करत असताना देखील माता महालक्ष्मीला विनवणी करायची आहे. आपली जी काही आर्थिक अडचण आहे ती सर्व काही नष्ट होऊ देत असं माता महालक्ष्मीला म्हणायचे आहे आणि नारळ आपण प्रवाहित करायचे आहे. बघा, आपण ही एकवीस दिवसांची सेवा करणार आहोत. या एकवीस दिवसांच्या सेवेच्या दरम्यानच आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये जी आर्थिक चणचण आहे, जे आर्थिक संकट आहेत ती कमी कमी होऊ लागलेली आहेत हे नक्कीच आपल्याला कळून येणार आहेत. त्याचबरोबर आपल्या घरात कोणतीही व्यक्ती जे काही कार्य करणार आहे त्या कामामध्ये तिला नक्कीच यश मिळत राहणार आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची प्राप्ती झालेली आहे. लक्ष्मीच्या कृपा प्राप्तीमुळे आपल्या घरामध्ये कधीही आपल्या घरात पैसा पाण्याला तुटवडा राहणार नाही. त्याचबरोबर आपल्या घरात नेहमी बरकत होत राहणार आहे. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. नारळ म्हणजे श्रीफळ. ह्या नारळाला माता महालक्ष्मीचेच रूप मानले जाते. प्रत्येक देवी देवतांना नारळ, श्रीफळ हे अत्यंत प्रिय आहे. म्हणून आपल्याला हा नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय नक्कीच करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्या कुटुंबावरती आणि तुमच्यावरती नक्कीच राहणार. आपल्या घरामध्ये सुख शांती ही अनंत काळापर्यंत नांदते. आपल्या घरामध्ये वातावरण सकारात्मक होते. आता जेव्हा आपल्याकडे पैसे असतात, जेव्हा आपल्या पर्समध्ये पैसे असतात तर आपल्याकडून अशा काही आपल्या नकळत काही चुका घडत असतात आणि त्याच्यामुळे देखील आपल्याकडून पैशाची हानी होते, वित्त हानी होते, पैसा आपल्याकडे टिकत नाही. बघा, बऱ्याच जणांच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये पैशांसोबत खाण्यापिण्याच्या वस्तू देखील ठेवल्या जातात. कधी कधी आपण आपल्या बॅगेमध्ये, पर्समध्ये जुने पुराणे बिल ठेवत असतो. मग ते वाण्याचे बिल असू दे, कोणतेही बिल आपण ठेवत असतो. जेव्हा आपण आपल्या बॅगमध्ये पैसे ठेवतो आणि त्या बॅगेमध्ये असे बिल ठेवतो, खाण्यापिण्याची वस्तू ठेवतो, तेव्हा आपल्याकडे कधीही पैसा टिकून राहत नाही. लक्ष्मी ही प्रत्येकाकडे जात असते, परंतु लक्ष्मी माताला कसे स्थिर ठेवायचे आहे हे आपल्यावर असते, हे काम आपल्यावर असतं.
आपण जेव्हा पैसे मोजत असतो तेव्हा पैसे मोजताना थुंकीचा वापर करता का? तर अजिबात आपल्याला पैसे मोजताना थुंकीचा वापर देखील करायचा नाही. आपली थुंक ही त्या नोटांना कधीही लागता कामा नये. असे केल्यामुळे आपल्याकडून पैशांचा अनादर होतो आणि आपल्याकडून पैसे हे बाहेर खर्चिक म्हणजे वायफळ खर्च होऊन जातात, नष्ट होऊ लागतात. अशामुळे आपल्याकडून माता लक्ष्मीचा अनादर होतो, तिचा अपमान होतो, त्याच्यामुळे देखील आपल्याकडे पैसे टिकत नाही. बऱ्याच वेळी आपल्या हातातून पैसे हे खाली पडतात, तर आपण पैसे हे असेच घेतो आणि परत ते तसे आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवून जातो. परंतु आपल्याकडून जेव्हा आपल्या हातातून पैसे खाली पडतात तेव्हा ते उचलून पहिल्यांदा आपण आपल्या कपाळी लावावे, म्हणजे त्याचे पाया पडावे, त्याला आपल्याला सॉरी म्हणावं, असं करावं. कारण असे केल्यामुळे माता महालक्ष्मीचा आपल्याकडून अनादर होणार नाही आणि माता महालक्ष्मी आपल्यावर कधीच कोपणार नाही, क्रोधित होणार नाही. तर अशा काही छोट्या छोट्या चुका आहेत ज्या आपल्या न कळत आपल्याकडून घडत असतात आणि त्याच्यामुळे देखील आपल्याकडे माता लक्ष्मी ही टिकत नाही. तर हे सर्व काही आपल्याला काळजीपूर्वक हँडल करायचे असते. आणि हे सर्व म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माता लक्ष्मी सर्वांकडे जाते, परंतु तिला स्थिर करण्याचे काम हे आपले असते. मग तिला कशा प्रकारे स्थिर करायचे आहे हे आपल्यावर आहे. ज्या घरामध्ये माता महालक्ष्मी म्हणजेच जी स्त्री आहे, जी स्त्री शक्ती आहे, म्हणजेच घरातील जी कुळस्त्री आहे, महिला आहेत, मुली आहेत, ज्या घरामध्ये त्यांचा अनादर होतो त्या ठिकाणी देखील कधीही माता लक्ष्मी वास करत नाही. म्हणून आपल्या घरातील स्त्रियांचा, मुलींचा नक्की आदर करा, त्यांचा अपमान करू नका. आणि अशा छोट्या छोट्या काही चुका आहेत त्या आपल्याकडून घडवून येऊन देऊ नका. म्हणजे त्याच्यावरती आपणच कुठे ना कुठेतरी निर्बंध घालण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. जय महा.